काय कमाल झाली ग तुझी, या वयात तूही त्या पोरांसोबत खुशाल गाण्यावर थिरकलीस. परवा त्या मेहंदीच्या कार्यक्रमात हातभर मेहंदी काढलीस. शोभतं का आपल्याला या वयात? आणि काल तर नातू म्हणतोय आजी अशी पोज दे, तर लगेच त्याच्या मैत्रिणींसोबत माकडासारखं तोंड करून फोटो काढलास. कमाल आहे हं तुझी. असं म्हणत सुशीने नेहमीप्रमाणे नलीला सुनावलंच. पण यावेळी नेहमीप्रमाणे नली गप्प नव्हती. तिने सुशीला हात धरत कालच्या टेरेसवर नेलं, जिथं काल मेहंदी प्रोग्रॅम रंगला होता. तिथे नलीने बनवलेल्या लोकरीपासून बनवलेले लटकन सगळीकडे वाऱ्यावर डोलत होते. त्यात अडकवलेल्या बारीक घंटा वाऱ्याने किणकिण करत होत्या. नलीच्या माहेरचं तांब्याचं जड घंगाळ लख्ख करून त्यात पाण्यावरचे दिवे सोडले होते. भोवती मोगऱ्याची टपोरी फुलं त्या मिणमिणत्या प्रकाशासोबत मंद सुगंध पसरवत होती. नलीने सुशीला त्या घंगाळाजवळ बसवलं. आपला थरथरता हात त्यावर फिरवत म्हणाली, तुला आठवतं, हे आईनं हट्ट करून मला रुखवतात दिलं होतं. काही दिवस ते सासरी मिरवलं, पण हळूहळू काळवंडायला लागलं. तसं सासूबाई त्याला घासण्यासाठी माझ्या मागेच लागायच्या. सगळ्यांच्या आंघोळी झाल्या की एक दिवस त्याला तासभर घासत बसावं लागायचं. जीव चिडायचा अगदी. वाटायचं कशाला दिलं हे आईनं त्रासदायक घंगाळं मला. पुढे लेकरं बाळं आयुष्यात आली. हळूहळू त्या घंगाळाला माळ्यावर टाकलं. कधीतरी डोळ्यासमोर दिसलं की वाटायचं मोडीतच घालूया. मग परत आई आठवायची हट्टानं तर घेणारी. मग स्टील आलं, प्लास्टिक आलं, असं काय काय येत राहिलं. तरी त्याचं महत्त्व मनात कायम होतं, पण त्याच्या स्वच्छतेपायी त्याला दूरच ठेवलं. सुनबाई म्हणाली, नकोच त्या हमाल्या. म्हटलं नको तर राहू दे, आपल्यालाच नाही जमलं तर ह्यांना कुठे बळजबरी करता. नलीला मध्येच अडवत सुशी म्हणाली, अगं मी तुला 2 दिवसापासून तू इतक्या पिढीसोबत मोकळी ढाकळी वागलीस त्याबद्दल विचारलं ग. तू हे काय इतिहास सांगत बसलीयस मला?
नली हसून म्हणाली, अगं तेच सांगतीये. वर्षानुवर्षे माळ्यावर अडगळ होऊन पडलेलं घंगाळ ती इव्हेंट मॅनेजमेंटवाली पोरगी घेऊ का म्हणून विचारायला आली. मी हो म्हणताच ते खाली काढून तिने त्याला स्वच्छ करून नकली फुलांची माळ गुंडाळली. त्यात पाणी सोडलं आणि हे कमळाचे दिवे, मोगऱ्याची फुलंही सोडली. मला म्हणाली, आजी जुनं असलं तरी नव्याने त्याला जगू देऊया. माझ्या टेबलावर पडलेल्या लोकरीच्या फुलांची माळ तिने या रिकाम्या कागदाच्या ग्लासात अडकवली. म्हणाली, जगणं तेच, फक्त त्याला लुक नवा द्यायचा म्हणजे आनंद मिळतो. मी सहज ते सगळे लटकन बघितले तर खरंच माझीच लोकरीची फुलं इतक्या दिवसापासून त्या कोपऱ्यात पडून राहिलेली आज मस्त वाऱ्यावर डुलत होती, जणू मोकळा श्वासच घेत होती. हे हल्ली इव्हेंट इव्हेंट म्हणतात ते फार दुसरं काही नाही ग, तर आहे तो कार्यक्रम आनंदानं साजरा करणं. त्यासाठी ही सजावट पडीत वस्तूतनही किती छान करता येते हे त्या मॅनेजमेंटवालीने दाखवलं. आणि मग मनात वाटलं, आपण सुद्धा आयुष्याचा इव्हेंट करायला हवा आनंदी मॅनेजमेंटने. आपण नाही वापरलं ते घंगाळ, ती फुलंही तशीच तशीच पडू नयेत. मनातल्या उत्साहाची फुलं देखील तशीच पडू दिली आपण. आपण कधी वाऱ्यावर डोललो नाही मोकळेपणाने, आणि अजूनही नाही. पण मग कधी? आयुष्य तर असंच गंजून जाईल त्या माळ्यावर पडलेल्या घंगाळासारखं. कोणी येईल आणि लख्ख करेल ही वाट कशाला बघायची? आपल्या आयुष्याचा इव्हेंट आपणच मॅनेज करावा हे नाही आलं लक्षात आजपर्यंत. पण ही पिढी शिकवतीये ना, मग घेऊया शिकून. त्या क्षणी जगून घेणं, तो क्षण आठवणीत राहील असा साजरा करणं. सुशे, तुला आपलं लग्नकार्य भांडण आणि रुसण्याशिवाय काही आठवतं का ग? ह्या उलट काल आमच्या मेहंदीत लेक आणि सून मला मध्ये घेऊन फोटोसाठी उभे राहिले ना, तेव्हा नातू म्हणाला, आजीला जवळ घ्या ना बाबा. आणि लेकानं मला जवळ घेतलं तेव्हा काय सांगू, काय भरून आलं ग. एरवी आपल्याला बोलायला वेळ नसणारी माणसं या इव्हेंटने एकमेकांना स्पर्श करतायत. सुनेनी नातवानी जवळ घेऊन भरपूर फोटो काढले तेव्हा वाटलं आपणही कधीच आपल्या सासूला असा हात लावला नव्हता.
लेकीने तरी कुठे ग असं गळ्यात प्रेमाने हात टाकले? फक्त आदर आदर याच्या नावाखाली हे एकमेकांना प्रेमानं जवळ घेणं आपण विसरायला लागलोय. ते या इव्हेंटमध्ये मला सापडलं, या लख्ख झालेल्या घंगाळासारखं. आणि मग मनातही मोगरा फुलला. क्षण जगून घ्यावा हा विचार आतमध्ये या कमळाच्या पाकळ्यांसारखा उमलत गेला. म्हणून मी आता ठरवलंय, आयुष्य इव्हेंट करून जगायचं, अगदी सुंदर आणि आनंदी. सुशी नुसतीच हसली, कारण नलीच्या वाक्यावर वरची लटकणारी फुलंच डोलत आपल्या किणकिण घंट्या वाजवत या सगळ्या बोलण्याला दुजोरा देत होती.